मिठेखारमध्ये घराशेजारील संरक्षण भिंत कोसळली. पाहण्यासाठी गेलेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्धेचा माती अंगावर पडून दुर्दैवी मृत्यू. गेले तीन चार दिवस सर्वत्र जोरदार पावसानं थैमान घातलं असून काल रात्री जोरदार पा झालेल्या पावसामुळे मुरुड तालुक्यातील मिठेखार येथे घरालगत असलेली संरक्षक भिंत सकाळच्या वेळेत कोसळली. या आवाजानं पाहण्यासाठी गेलेल्या विठा मोतीराम गायकर वय वर्ष पंच्याहत्तर या वृद्ध महिलेच्या अंगावर डोंगराच्या मातीचा मलबा येऊन गाडली गेल्याने दुर्दैवी मृत्यू झालाय. मिठेखार येथे गायकर यांच्या घरालगत संरक्षक भिंत बांधण्यात आली आहे. रात्रीपासूनच या भागात जोरदार पाऊस पडत होता. सकाळच्या वेळेत विठा गायकर या मागील बाजूस काहीतरी मोठा आवाज झाला. ते पाहण्यासाठी गेले असता त्यांच्या अंगावर सदर डोंगराची माती पडून त्यांची त्यात गाडले गेल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे उपविभागीय अधिकारी मुकेश चव्हाण, तहसीलदार आदेश डफळ, मंडळ अधिकारी संजय तवर यांनी प्रतिनिधींना सांगितलंय. दरम्यान मुरुड तहसीलदार आदेश डफळ, नायब तहसीलदार संजय पवार यांच्या आपत्ती निवारण यंत्रणेसह मिठेखार गावात पोहोचले आहेत. दरड कोसळलेल्या ठिकाणी असलेल्या आजूबाजूच्या घरांना सावधानतेचा इशाराही त्यांच्यामार्फत देण्यात आला आहे.